नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित सदर बाजार येथील कोरगावकर हायस्कूलमध्ये भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी जिल्हा महिला बाल आयोग अंतर्गत रेल्वे चाइल्ड हेल्पलाईनच्या सदस्या योगिता बागे यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. यावेळी इनरव्हील क्लब कोल्हापूर मिलेनियरच्या अध्यक्षा मृणाल शिंदे तसेच सदस्या तन्वी शहा, पल्लवी मूग, सेजल गोंदालिया, लब्धी शहा, राजश्री दळवाई उपस्थित होत्या. प्रारंभी मृणाल शिंदे आणि योगिता बागे यांचे कोरगावकर हायस्कूलच्या बालचमूने सवाद्य स्वागत केले. मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी प्रास्ताविक व स्वागत करतानाच शाळेच्या उपक्रमांचा आढावा घेतला. प्रभुप्रसाद रेळेकर यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. यावेळी योगिता बागे, मृणाल शिंदे यांनी विद्यार्थ्यांना संबोधित केले. पल्लवी मुग, योगिता बागे, मृणाल शिंदे, सेजल गोंदालिया यांच्या हस्ते शाळेचे मैदान सपाटीकरणात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या माजी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. RSP विद्यार्थ्यांनी पाहुण्यांना मानवंदना दिली. राष्ट्रगीत, ध्वजगीत, राज्यगीतांचे सादरीकरण करण्यात आले. पाहुण्यांच्या हस्ते गरजू विद्यार्थ्यांना भेटवस्तू प्रदान करण्यात आल्या. पार्वती नंदुरे यांनी सूत्रसंचालन केले. राजाराम संगपाळ यांनी आभार प्रदर्शन केले. यावेळी पर्यवेक्षिका प्रमिला साजने, सारिका ढेरे, सुनील साजने, सुरेखा पोवार, सदाशिव राठवड, नागेश हंकारे, बाबासाहेब डोणे आदी मान्यवर उपस्थित होते.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.